मर्सडीज आहे, इझी.
मी काही बोलणार नाही.
बेंटले.
बघितलंच तुम्ही,
टर्की टर्की.
बऱ्यापैकी माहिती आहे त्यांना. फ्राय केले ते बघा. तर आता हे सगळे मी याच्यामध्ये टाकणार आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता सकाळचे वाजले दहा, आज रविवार आहे आणि छान अशी इथं पूजा झाली. सगळीकडे ना असं आहे ना धूप लावलं ना, त्याच्यामुळे किचनमध्ये असं धूर धूर झाला आहे. तर आता आहे ना आता स्वयंपाकाला लागली आहे. बघूया आज काय करते मी स्वयंपाकामध्ये, ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि दिवस दोघं जण उठले, मगाशीच उठले. आज लवकर उठलं खरं, कारण की रुचिकाला पण क्लासला जायचं होतं, म्हणजे तिची रविवारची ना टेस्ट असते, त्याच्यामुळे ती पण क्लासला गेली आहे सकाळी, त्याच्यामुळे आज लवकर उठलो आहे. चला आज स्वयंपाकात काय बनवते ही शेअर करते मी तुमच्याबरोबर, तर व्हिडिओ संपूर्ण. हां हॅलो. तर आता इथे मी ठरवलं आहे की अंडा करी करायचं, म्हणजे तुम्हाला पण रेसिपी मी शेअर करणार आहे, ढाबा स्टाईल अंडा करी. तर आता इथं अंडे उकडून ठेवले मी आणि टमॅटो उकडायला ठेवलेत मी. तीन टमॅटो आहे ते उकडायला ठेवलेत, म्हणजे पेस्ट करणार आहे मी. पूर्ण रेसिपी मी तुमच्यावर शेअर करणार आहे, मी माझ्या पद्धतीने, म्हणजे मी कशी करते.
तर आता इथे ना मी कांदा बारीक करून घेते, म्हणजे चॉपरमध्येच ना चॉप करून घेते. तर इथं तीन कांदे घेतलेत मी आणि त्याचनंतर इथे ना एक कांदा मला म्हणजे असं छान दिसला, म्हणजे बघा आपण आहे ना खाण्यासाठी ना असं गोड कांदा शोधत असतो, तो तसा भेटला, तर मग मी तो साईडला ठेवला.
तर आता कांदा झाला इथे आणि हे जे अंडे आहेत हे पण सोललेत मी आणि टमॅटो पण आहे ना पेस्ट करून घेतली आहे मी. तर आता आहे ना पहिले ना आता सुरुवातीला काय करणार आहे मी, हे जे अंडे आहेत ना हे परतून घेणार आहे. आता याच्यामध्ये ना तेल टाकले मी आणि थोडीशी लाल मिरची आणि थोडासा काळा मसाला टाकणार आहे मी, किंवा गरम मसाला पण टाकू शकताय तुम्ही. आणि अंडे ना छानपैकी ना फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला याच्यामध्ये. थोडीशी हळद पण टाकते आणि मीठ आहे आपल्याला चवीनुसार. तर या पद्धतीने करून घ्यायचं. आता आहे ना दोन मिनटं होऊन देते मी हे अंडे. तर आता आपले अंडे होत आहेत तोपर्यंत मी आता इकडे ना कढाई पण ठेवली आहे.
आता कढई छान तापली, तेल घालते मी आता. आणि आता तेल छान तापलं की आता आपल्याला याच्यामध्ये ना खडे मसाले टाकायचे. तर आता इथे खडे मसाले घेतलेत मी, दालचिनी, लवंग, मिरी, तमालपत्र सगळं काही घेतलंय मी. आता हे दोन मिनटं होऊन देते आणि त्यात आता आपण हा चिरलेला कांदा आहे हा घालणार आहे मी. कांदा थोडासा होत आला आहे. तर आता मी ना याच्यामध्ये ना हे आलं लसूण आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची ही याची पेस्ट केलेली आहे मी, करूनच ठेवत असते. तर आता ही मी ना एक चमचा टाकणार आहे, मोठा असं भरून टाकला आहे मी एक चमचा. छानपैकी मिक्स करून घेऊ. भाजला गेला आहे. तर आता मी ना याच्यामध्ये ना टोमॅटोची पेस्ट टाकणार आहे. तर परत एकदा आहे ना छानपैकी आपल्याला आहे ना हा पूर्णपणे मसाला जो आहे ना म्हणजे कांदा, टोमॅटो प्लस आलं लसूण ह्याच्यात टाकलं आहे ना आपण, हे ना छान आता आहे ना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग याच्यामध्ये ना मसाले ॲड करायचे आहेत. तर हे बघा बऱ्यापैकी ना तेल सुटायला लागलं आहे. तर आता आहे ना मी याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहे. तर सगळ्यात पहिले ना हळद घालते मी आणि त्याचनंतर धने जिरे पूड आणि लाल मिरची पावडर. आता इथे ना लाल मिरची आपल्या आवडीनुसार घालायची आहे, तर मी आता इथे दोन चमचे घालते. आणि त्याचनंतर मेन मसाला म्हणजे आपला किचन किंग मसाला, तोही छान असा आहे ना दोन चमचे तरी घातला आहे मी. तर आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं आहे ना पाणी ॲड करते मी, मसाला आहे ना जळू नये म्हणून. आणि परत एकदा ना छान आहे ना भाजून द्यायचा हा मसाला आपल्याला. आणि आता मीठ पण ॲड करते लगेचच मी याच्यात.
तर आता बघू शकता मस्त असं तेल पण सुटलं आहे आपल्याला आपल्या ग्रेव्हीला. तर आता याच्यामध्ये मी टाकते मस्त अशी कसुरी मेथी, छान अशी ना हातावर क्रश करून टाकते आणि परत एकदा मिक्स करूया आपण. कलर बघू शकता तुम्ही किती सुरेख आला आहे की नाही. आता याच्यामध्ये ना अंडे टाकणार आहे मी, जे आपण आहे ना फ्राय केले ते बघा. तर आता हे सगळे मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर आता हे सगळे अंडे टाकते आणि मी पाणी ना गरम करायला ठेवले. आता पाणी ना मी गरमच वापरणार आहे. थोडेसे ना पाणी टाकण्यात टाकते मी. आता याच्यामध्ये ना आपल्याला केवढं पाणी टाकायचं आपण तेवढं टाकू शकतो, म्हणजे किती घट्ट किती पातळ. तर ॲक्च्युली ना हा जे आपण आता हे ढाबा स्टाईल बनवलं आहे ना त्याच्यामुळे मग एवढं पातळ नसतं खरं, हे थोडंफार घट्टच असतं. तर आता मी गरम पाणी केलं आहे, तर मी थोडंसं ॲड करते याच्यात, जास्त नाही, एकदम थोडंसं बन टाकते मी. तर आता आहे ना हे होऊन देते मी पाच ते दहा मिनटं तरी बारीक गॅस. तर बघू शकता एक पाच मिनटं तरी झालं आहे, भाजी उकळते आणि तुम्ही बघू शकता कलर किती सुरेख आला आहे ते. तर आहे ना वास इतका छान येतोय ना. तर आपली इथे ना भाजी रेडी झालेली आहे, म्हणजेच ढाबा स्टाईल अंडा करी. तर आता मी ना पोळ्या करून घेणार आहे आणि मेन म्हणजे एक आयटम आता परत एकदा करणार आहे, म्हणजे झटपट असा, तर अंडा बिर्याणी, ती पण कुकरमध्ये. मी तुम्हाला ती पण रेसिपी ना तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, मी कशी करते ते झटपट अशी. तर आता ती पण बनवणार आहे मी आणि मग आज ताटामध्ये काय काय ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आता इथे पटकन पोळ्या करून घेते मी.
तर आता इथे ना माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि मी या दोघांचं ताट पण केलंय आणि आता आपण या दोघांच्या ताटात काय आहे ते बघूया.
सगळ्यात पहिले आपण आदित्यचं ताट बघूया. आदित्यच्या ताटात काय आहे तर सगळ्यात पहिले पोळी आणि कांदा इथे आहे, ढाबा स्टाईल अंडा करी आणि त्याचनंतर साधी अशी बिर्याणी बनवली आहे मी कुकरमध्येच अंडा बिर्याणी. आणि त्याचनंतर आता इथे आहे श्रीपादचं ताट आणि त्याच्या ताटात आहे त्याची आवडती पनीरची भाजी आणि साधी पोळी. बस एवढंच आहे ना त्याच्या ताटामध्ये. तर बघू शकता आज जेवणाचा मेनू हा आहे, संडे स्पेशल म्हणू शकता तुम्ही.
आजचा मेनू नक्की सांगा आणि भाजी ना खरं सांगते नक्की ट्राय करून बघा. आता मी पण यांच्या दोघांबरोबर जेवणारच आहे. रुचिकाला अजून वेळ आहे आणि हे जरासा आराम करतायत. तर चला आता टेस्ट करून सांगते मी कशी झाली आहे आणि आधी त्याला पण आपण विचारूया त्याला पण आवडली का नाही ते.
ते बघ हे पळालं <laughs> ताट घेऊन. आणि तू कसं झालंय सांग. अरे बापरे, असं का आणणार आहेस का तू? मला वाटलं पोळी बरोबर खाणार आहेस तू अंडा करी. स्पायसी झाली का रे? ठीक आहे ना, कारण की बाबांना कसं थोडंसं स्पायसी लागतं ना.
जास्त पैसे झाले.
नाही हो, छान झाली का मग? ठीक आहे, मग जेवण कर आता तू तिकडे जाऊ ना.
हे ना आमच्या सगळ्यांचे जेवण झाले, खूप वेळ झाला म्हणजे अर्धा पाऊण तास तरी झाला. आणि ना हे जे हे दोघं जण आहे ना त्यांना आहे ना म्हणजे Flag आहेत माझ्याकडे आहे ना, म्हणजे यांच्यासाठीच घेऊन आलेली. ॲक्च्युली नाही, हे रुचिकासाठी घेऊन आलेली होती, पण यांच्यासाठी पण उपयोगाचं आलं. वर्ल्डचा पण मॅप आहे, प्लस इंडियाचा पण आहे, असं आहे ना, हां महाराष्ट्राचा पण आहे.
महाराष्ट्र.
तर आहे ना त्यांना माहिती देत असते मी बऱ्यापैकी आणि त्यांना पण बरीचशी असं भरपूर माहिती झालेली आहे. म्हणजेच आहे ना सगळ्या देशांचे जे Flag आहे ना त्यांना दाखवले ना की ते झटपट ओळखतात दोघं पण. तर आता आहे ना म्हटलं तुमच्याबरोबर पण ते शेअर करावे. दोघांना आहे ना आपण आहे ना विचारू फ्लॅगबद्दल. चला आणि ना म्हणजे दोघांना भरपूर आहे ना अशी माहिती देत असते, मी तर देतच असते, पण रुचिका पण आणि हे पण त्यांना आहे ना असे सारखे ना मी एक तर प्रश्न तरी विचारतो किंवा आहे ना त्यांना आहे ना मी ना माहिती भरपूर अशी देत असतो. तर चला आता आहे ना मी त्यांना आहे ना लॅपटॉपमध्ये ना फ्लॅगचं हे केलं आहे, बघूया आपण.
थांब मी स्टार्ट करते सर, एक मिनिट हां, आपण बघूया.
हा
कोणत्या देशाचा आहे सांग.
Syria Syria
Syria. Albania मी करत होता.
Albania Albania होतं, ठीक आहे.
चला
ब्राझील.
ब्राझील.
इझी.
ठीक आहे.
अ, Sri Lanka.
Sri Lanka.
Next.
Next Sweden.
Sweden आहे. अ, Cuba Cuba Cuba. हा नाही, क्युबा क्युबा.
Cuba का जॉर्डन?
हा.
बरोबर आहे. अ, इटली का ऑस्ट्रेलिया?
इटली. नाही, इटली.
हे बघा, बऱ्यापैकी ना दोघांना माहिती आहे म्हणजे.
इटली. ग्रीनलँड.
ग्रीनादा नाही रे, फिजी.
फिजी होतं.
Fiji. Germany. Sorry, Belgium का?
Belgium. बेल्जियम होतं हे.
Ireland Ireland.
Ireland.
Argentina.
Argentina south अमेरिकामध्ये. आणि Portugal काय?
Portugal.
Panama.
Panama. Chile Chile.
Chile. Cambodia.
Turkey
बघितलंच तुम्ही,
Turkey.
Turkey.
बऱ्यापैकी माहिती आहे त्यांना.
Denmark नाही.
When Venice.
नाही ते South नाही.
Ethiopia.
Ethiopia हा.
Ethiopia.
Egypt.
Egypt.
Egypt,
Spain.
Spain. South Saudi Arabia.
Morocco, Saudi Arabia.
Nepal. Kenya.
Kenya. बरोबर. Japan.
South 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 Korea.
अरे जपान, ओ शिट, मी साऊथ कोरिया आणि जपान मध्ये कन्फ्युज होतं.
South Korea होतं.
ओ, चुकीचं झालं.
अरे अफगाणिस्तान.
हा, अफगाणिस्तान. मी इटली करणार होता.
Australia.
Australia, United Kingdom.
अरे ऑस्ट्रेलिया होतं, थांब.
हाय.
ऑस्ट्रेलिया आहे. अजून
India, India.
India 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 India.
India.
सारखं मी करतो आता.
नाही नाही नाही, हे अं, पिरू नाही, वि- अंगोलिया.
कतार. हा, हे अंगोलिया.
हे स्वित्झर्लंड.
स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड झालं, रशिया झालं. हे काय?
Georgia.
Georgia.
Sorry, Colombia.
Colombia.
Jordan आहे.
Jordan.
अरे जमैका.
Jamaica.
हे मला नाही, हे का?
Venezuela.
अच्छा.
Lebanon.
चुकलं.
ओ O, Mexico आहे, Mexico, Mexico, Mexico.
ए is Mexico Mexico.
Netherland.
अरे फ्रान्स, फ्रान्स होत. Twenty four.
हा, thirty five twenty four केले. प्ले प्ले again, play again, play again.
ठीक आहे, पण मग त्या मानाने तरी ठीक आहे.
आता वे- वेगळं येईल हा. आता मला करून द्या.
हां ठीक आहे, तुम्ही करा, मी बोलते. चालू असतं आणि त्यांना आहे ना मी असं करून देत असते, म्हणजे कसं भरपूर
पाणी.
मी पण तेच करत होता
लर्न पण होतं. त्याचबरोबर आहे राजधानी पण बऱ्यापैकी त्यांचं त्यांच्या लर्न आहे सगळ्या देशाच्या पण म्हणा किंवा इंडियाच्या पण आपल्या भरपूर काही असं आहे ना त्यांचं लर्न आहे.
अल्बेनिया.
टी व्हीमध्ये पण त्यांना आहे ना यूट्यूब पण मी बऱ्यापैकी बघून देत असते, म्हणजे किड्स यूट्यूब ते पण बघून देते मी.
आई, झालं ना.
गेम तर खेळतातच मुलांना, कितीही नाही जरी म्हटलं तरी खेळतातच मुलं, पण ह्या अशा काही गोष्टी ना म्हणजे गेममधून म्हणा किंवा कशाच्याही थ्रू आपण आहे ना मुलांना करून दिलं पाहिजे. खूप सारे आता तुम्हीच बघितलं, भरपूर दोघांनी पण ओळखतात. तसंच त्यांना तिघांना पण आहे गाडीची फार आवड आहे, गाडीची पण आहे त्यांना तिघांना भरपूर अशी माहिती, म्हणजे रुचिका पण आहे त्यात भरपूर अशी माहिती आहे.
बेल्जियम.
तर आता
आता गा गाडीचं करायचं. हा, कार्स कर.
असं मी करून देत असते त्यांना.
कट कर.
आणि त्याचबरोबर म्हणून हे नकाशे पण का आणून ठेवलेले आहेत की त्यांच्या डोक्याला चालना भेटावी म्हणून, आहे की नाही?
दे बाबा, दे दे दे.
काय काय माहिती अजून?
कार्स थांब, कार्स लावतो.
ठीक, बरं ठीक आहे, चला आता आपण आहे ना हे मी विचारते
कार्स तर मला पण माहिती आहे. कार्स.
काय असतं कॅपिटल बद्दल विचारू यांना. हां ठीक आहे, तुला माहिती आहे ना इंडियाचं कॅपिटल काय?
कशाचं?
दिल्ली.
New Delhi.
Very good. आणि पाकिस्तानची?
नाही माहिती.
अ थांब, एल वरून आहे.
कराची.
हा, की की की
चीन,
चीनचं
नाही,
चीनची कॅपिटल काय? नाही माहिती. बांगलादेश नाही माहिती.
बांगलादेशचं नाही ते.
Japan,
Tokyo.
Tokyo.
South Korea,
Seoul.
Plus अजून काय?
खूप आहे.
खूप आहे. ऑस्ट्रेलिया,
नाही.
Sydney,
Sydney.
America,
थांब थांब, मला माहिती.
Washington D C.
Washington D C. मी न्यूयॉर्क म्हणणार होता.
दक्षिण आफ्रिका
होय, आता नाही आठवत नाही.
नाही, नेपाळ,
नाही.
काठमांडू.
हा, काठमांडू.
हा, नेक्स्ट.
ठीक आहे. अजून बरं आता दे आपल्या देशातलं, ठीक आहे, देशामधलं महाराष्ट्र,
अ, मुंबई.
राजस्थान,
जयपूर.
गुजरात, Gujarat
Pink city.
Gujarat नाही माहिती.
अ
गुजरात
आ, नाही आठवत.
गांधीनगर, मध्य प्रदेश,
भोपाळ.
भोपाळ.
Very good. आणि तमिळनाडू,
चेन्नई.
केरळ,
अ, तिरुवनंतपुरम.
Very good. आणि गोवा
गोवा.
पणजी.
<laughs> प्लस अजून काय?
सगळ्यात हार्ड केरळाचा होता तिरुवनंतपुरम.
व्हेरी असं असतं, असं आहे दोघांचं पण बऱ्यापैकी. म्हणजे काही गोष्टी आल्या नाही काय. हां चला तर अजून यांचं हे चालू आहे गाडीचं, बघू गाडीचं त्यांचं काय चालू आहे.
कार
मला तर येत.
कार
चला बघूया. आणि मग आजचा हा व्हिडिओ ना मी इथेच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
झालं करू. फर्स्ट काय?
पहिले दहा तू कर.
हां, पोर्श.
काय
ठीक आहे.
ठीक
Next question.
next Question Porsche होतं बरोबर. मर्सडीज आहे, इझी.
मी काही बोलणार नाही.
बेंटले, लॅम्बोर्गिनी.
अर्धा अर्ध दाखवतात ते.
मग मी अरे हळूच बोलला.
Next question.
Rolls Royce,
Correct, सगळे करेक्ट झाले.
मित्सुबिशी, ऑडी.
दोघं पण आहे ना लोगोवरनं ओळखताय.
हा चल मला मला आता हे
नाही, हा चल. हा, लोटस.
ठीक आहे ठीक आहे,
अबार्थ. ए थांबा.
कट करते. हां
हां,
हा नेक्स्ट क्वेश्चन अबार्थ बरोबर होता. हे Polestar. Next question Maybach. This is Cadillac.
तू नकोस बोलू मध्ये.
Alpine.
O
McLaren. Opel.
और आहे.
Ora होता. माझदा. टो इन्फिनिटी. टोयोटा म्हणणार होता.
हो,
बुगाटी. Last question Maserati.
Okay, दोघांनी पण बऱ्यापैकी ओळखलंय.
एकच चुकलं होतं, एकच चुकलं माहितीये का?
ठीक आहे चला.